मी आहे ENT specialist doctor Sagar Rajkuwar, Nashik, महाराष्ट्रावरनं. आजचा व्हिडिओ आहे सायनस इन्फेक्शन 24 तासाच्या आत कसं आटोक्यात आणायचं. ठीक आहे, एक दिवसापासून आहे, 2 दिवसापासून आहे, पहिल्यांदा झालं आहे, काही मोठी गोष्ट नाही. 24 तासात तुमचं सायनस इन्फेक्शन कंट्रोलखाली येऊ शकते, काहीच मोठी गोष्ट नाही. आम्ही या व्हिडिओमध्ये जे पथ्यपाणी सांगतो ते सगळे तुम्ही बघा, येऊन जाईल लगेच, काहीच मोठी गोष्ट नाही. दुसरी गोष्ट, असा काही नियम आहे का की 24 तासात आलंच पाहिजे? हां, एखाद्याला इन्फेक्शनची गाठ असेल नाकाच्या मागच्या भागामध्ये, खूप मोठी गाठ, हां, खूप मोठी गाठ असेल आणि एखाद्याला म्हणजे 4-5 वर्षापासून सर्दी असेल, हां, आठवड्यातनं एकदा येते, 2-3 दिवस राहते आणि परत 8 दिवसांनी येते आणि परत 3-4 दिवस राहते आणि असं 5 वर्षापासून सुरू आहे, अशा पेशंटला औषधांनी आणि पथ्यपाण्याने काही फरक पडणार आहे का तुम्हीच सांगा. हां, असे जे पेशंट्स आहेत त्यांनी क्वालिफाईड आणि एक्सपिरियन्स ENT specialist डॉक्टरांकडनं सल्ला घेणं गरजेचं आहे. तिथे गेल्यावर सर्वात पहिली गोष्ट नाकाची दुर्बीणची तपासणी आणि एक CT scan केला जातो. हां, आता आपल्या नाकाच्या बाजूला असे पोकळ जागा असतात, सायनसेस आपण ज्याला म्हणतो, मॅक्झिलरी सायनसेस असतात ते, त्याच्यावर इथे एथमॉइड सायनस असते, त्याच्यावर फ्रंटल सायनस असतात. हे झालं एका बाजूला, दुसऱ्या बाजूला पण तसंच असते. सर्वांचं ड्रेनेज असते लॅटरल वॉलमध्ये. तर आता सगळ्यांचा ड्रेनेज पॉईंट एकच आहे, तर एक तो ड्रेनेज पॉईंट ब्लॉक झाला की सगळीकडे पाणी जमा होऊन जाते. आणि असं जर खूप वेळापासून चालत असेल आणि औषधी तात्पुरती फरक पडत असेल तर फंक्शनल एंडोस्कोपिक सायनस सर्जरी लागते. दुर्बीणने आपण ते सायनसची जे ड्रेनेज पॉईंट आहे ते मोठे करून घेतो, मॅक्झिलरी सायनसेसचे, एथमॉइड सायनसमधला रोग काढतो, फ्रंटल सायनसचा ड्रेनेज पॉईंट क्लिअर करतो आणि पेशंट बरा होऊन जातो. नाकाचा तिरपं असेल तर ते पण आपण सरळ करून घेतो, इन्फेक्शनची गाठ असेल ती आपण काढून घेतो, जेणेकरून पूर्णपणे पेशंट बरा होतो. म्हणजे आम्ही म्हणतो ENT specialist doctor म्हणून नाही, दुर्बीणची तपासणी आणि स्कॅनवरती जे दिसेल ते. आता जर CT स्कॅनवरती नुसतं ॲलर्जिक दिसत असेल तर पेशंटला फक्त औषधं आणि पथ्यपाणीच देणार, बाकी काही सांगणार नाही. ओके, तर या सगळ्या गोष्टी असतात. आता समजा पहिल्यांदाच झाली आहे सर्दी पेशंटला, पहिल्यांदाच झालं आहे, 1 दिवसापासून 2 दिवसापासून, पहिले कधीच झालं नाही, तर मग हे मी सांगतो ते पथ्यपाणी पाळले तर लगेच कमी होऊन जातं. तर हे पब्लिक इंटरेस्टमध्ये आम्ही हा व्हिडिओ जारी केलेला आहे. तर तुम्ही मॅक्झिमम लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे कमेंट्स फार महत्त्वाचे आहेत. आणि नुसतं व्हिडिओ बघणं समाधानकारक नाही आहे. बघा, तुम्हाला याच्यावर लिंक्स दिलेले आहेत आतमध्ये, आमच्या वेबसाईटमधले लिंक्स आहेत, तर त्याच्यावरती आम्ही खूप डिटेलमध्ये हे प्रॉब्लेम्स एक्सप्लेन केलेले आहेत. त्या लिंकवर क्लिक करून तिथे तुम्ही जा आणि बघा. आता बरेच लोकं म्हणतात आम्हाला इंग्लिश येत नाही, आमचेच पेशंट असे काय म्हणतात. आमचं म्हणणं इंग्लिश तुम्ही शिकून घ्या, हे युनिव्हर्सल लँग्वेज आहे. तुम्हाला तुमचं ज्ञान वाढवायचं असेल तर हे नुसतं व्हिडिओ बघून काय होणार नाही बघा. ओके, आता मागच्या व्हिडिओला आम्ही सांगितलं होतं की गुगलवर जाऊन लोकं डायरेक्ट ट्रीटमेंट करतात आणि त्याच्याने फार मोठे प्रॉब्लेम्स होतात. खरी गोष्ट आहे, जर गुगलवर जाऊनच जर तुमची ट्रीटमेंट होत असेल तर लोकांनी 4.5 वर्ष MBBS कशाला केलं असतं, त्याच्यानंतर 3 वर्ष स्पेशलायझेशन कशाला घेतलं असतं? काही ना काही त्यातनं काही आहे तथ्य म्हणून तर लोकं करतात ना. पण मग हा व्हिडिओ कशाला बघायचा असे प्रश्न लोकं विचारतात. ठीक आहे, आता कसं आहे की तुम्हाला जो काही डिसीज डिसऑर्डर आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काही प्रायमरी इन्फॉर्मेशन असणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्ही ट्रीटमेंटला रिस्पॉन्स करणार, नाही तर तुम्ही रिस्पॉन्सला कसं हे तुम्ही कसं तुमचं समर्थन दाखवाल ट्रीटमेंटला. ओके, आता आम्ही दिवसभर बिझी असतो, इतर ENT consultant पण बिझी असतात, त्यांना इतका वेळ नसतो बघा पेशंटशी बोलायला. ते तुम्हाला ABCDपासून सगळं नाही समजून सांगू शकत, तर तुम्हाला थोडीफार माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे डॉक्टर जे सांगतात ते तुम्हाला पटतं व्यवस्थित आणि तुम्ही त्याच्याप्रमाणे चालता मग, नाही तर मग त्यांनी असंच का सांगितलं, तसंच का सांगितलं. हां, तर तुम्हाला थोडंफार नॉलेज असणं गरजेचं आहे. आता जेव्हा प्रोफेसर शिकवतात शाळा कॉलेजमध्ये तर सांगतात की उद्या हा टॉपिक शिकवणार आहे, तुम्ही याच्याबद्दल थोडंसं वाचून या, म्हणजे कसं प्रोफेसर शिकवतात तर थोडं चांगल्या पद्धतीने समजते मुलांना. बरं, आता लोकं काय करतात, ENT special डॉक्टरकडे जात नाही, असंच कुठेतरी जातात, काय औषध घेतात, तात्पुरती तात्पुरती सर्दी कमी येते, मग नंतर थोड्याने काय करतात, परत काही दिवसांनी सर्दी येते, मग परत तात्पुरते औषधं घेतात, असं त्यांचं चालत राहते, चालत राहते, चालत राहते. पण मग याच्याने काय होते, खूप वेळापासून जर सर्दी असेल ती नाकाच्या मागच्या हिशातनं घशात उतरते. ओके, आणि घशातनं आपल्या फुफ्फुसामध्ये जाते, दमा अस्थमा न्यूमोनिया लागले आहेत लोकांना. आणि एकदा न्यूमोनिया झाला, ठीक आहे, तुम्ही पैसा खर्च करू शकता, पण नातेवाईकांना टेन्शन किती, ICUमध्ये पेशंट ॲडमिट असतो बरेच दिवस. ओके, एखाद्याला व्हेंटिलेटर लागू शकतो, तर या गोष्टींची गरज नाही पडली पाहिजे. नाकाच्या मागच्या हिशातनं सर्दी घशात उतरते, घशातनं कानाकडे जाते, कारण कान आणि घसा जोडणारी एक नळी असते, युस्टेशियन ट्यूब आपण त्याला म्हणतो. कानाकडे सारखी सारखी सर्दी गेली, सुरुवातीला काय होत नाही, पण सारखं सारखं झालं, ऐकणं कमी होते, ती सर्दी मध्यकर्णामध्ये जाते आणि जास्त प्रेशर झाला तर कानाच्या पडद्याला छिद्र करून बाहेर येऊन जाते. कानाच्या पडद्याला छिद्र पडलं तर मग ऐकणं कमी, पण मग ते कानाच्या पडद्याचं काम करा, टिम्पॅनोप्लास्टी सर्जरी ऑपरेशन करा. सारखी सारखी सर्दी नाकाच्या मागच्या हिशातनं घशात उतरते, कफ होतो, पेशंटला खोकला असतो सारखा सारखा. ओके, आता एक पेशंट होता ज्यांनी म्हणजे 5 वर्षापासून सर्दी होती, काहीच ट्रीटमेंट घेतली नाही. तर मग हे जे सायनसेस आहेत आपले, sinuses, maxillary sinus, ethmoid sinus आणि हे फ्रंटल सायनसेस, याच्याच बाजूला आपला डोळा असतो, ऑर्बिट असतो, तिथपर्यंत त्या पेशंटचा पस गेला. तर मग ऑप्थॅल्मिक सर्जन, I specialist डॉक्टरांना तो पस काढावा लागला, ENT डॉक्टरांना त्यांचं काम करावं लागलं. म्हणजे बघा आता काम डबल ट्रिपल वाढलं. तर आता गाडीचा एक ब्रेक असेल, ब्रेकची प्लेट असेल, ती घासली गेली तर वेळेवरच आपल्याला ती रिप्लेस करावी लागते. काही लोक लक्ष देत नाही, मग प्लेट पूर्ण घासली गेली, त्याच्यावरती ट्रॉटर असतो, मग गाडी पूर्णपणे बंद करावी लागते, एका रस्त्याच्या कॉर्नरला लावावी लागते, पूर्ण तुमचं काम बंद पडून जाते. कुठली पण गोष्ट वेळेवरती जर तुम्ही ट्रीटमेंट घेतली तरच त्याचा तुम्हाला फायदा आहे, नाही तर मग त्याचे सगळे डिसॲडव्हान्टेजेस तुम्हाला बघायला भेटतात.
तर मग या सगळ्या गोष्टी आहेत. बरं, हा व्हिडिओ नुसतं बघणं समाधानकारक नाही. खाली आम्ही लिंक्स दिलेले आहेत याच्यावरती, तर त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला महत्त्वाची माहिती भेटेल. ओके, तो आर्टिकल तुम्ही पूर्णपणे वाचा आणि मॅक्झिमम लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सबस्क्राईब केल्याने काय होते, आता याचे पुढचे पुढचे पार्ट्स येणार आहेत, तर तुम्हाला ते डिटेलमध्ये बघायला भेटते. ओके, आम्ही लवकरच पुढचा व्हिडिओ घेऊन येत आहोत. सायनोसायटिस रिलेटेड जे काय आहेत प्रश्न ते त्याच्यात येतील. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील सायनोसायटिसवरती तर तुम्ही विचारा, आम्ही प्रयत्न करू मॅक्झिमम त्याच्यावरती एक व्हिडिओ घेऊन यायचा. Thank you.